संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. पलूस येथील रांगोळी स्पर्धेत पाहायला मिळाला स्त्री वेदनेचा हुंकार, स्वर्गीय बापूसाहेब येसुगडे यांच्या जयंतीनिमित्त आयोजन. पलूस येथे सांगली जिल्हा परिषदेचे माजी कृषी व पशुसंवर्धन सभापती विठ्ठलराव उर्फ बापूसाहेब येसुगडे यांची एकसष्टवी जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. यानिमित्त भव्य रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं, ज्यामध्ये लहान गट व मोठ्या गटातील कलाकारांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. या स्पर्धेला संग्राम उद्योग समूहाचे निलेश येसुगडे, मंगेश येसुगडे, कुटुंब प्रमुख ज्योत्स्ना येसुगडे यांच्यासह येसुगडे परिवाराने भेट देऊन स्पर्धकांचे मनोबल वाढवले. या स्पर्धेत देशातील वाढत्या स्त्री अत्याचाराच्या विषयावर भाष्य करणाऱ्या रांगोळींनी सर्वांचेच लक्ष वेधलं. त्यानंतर रांगोळी स्पर्धेचा निकाल घोषित करून विजेत्या कलाकारांना प्रमाणपत्र, बक्षीस, ट्रॉफी, पुष्पगुच्छ व एक फळ झाड देऊन सन्मानित करण्यात आले व स्पर्धेत भाग घेणाऱ्या प्रत्येक कलाकारांना प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ व फळझाड देऊन गौरवण्यात आलं. बक्षीस समारंभाचे प्रास्ताविक विलास लोंढे यांनी केलं, तर उपस्थितांचे आभार नगरसेवक दिलीप जाधव यांनी मानले. स्पर्धेचा निकाल याप्रमाणे. रांगोळी स्पर्धेमध्ये लहान गटामध्ये प्रथम क्रमांक पूर्वा प्रदीप पवार, द्वितीय क्रमांक आरोही संजय रसाळ, तृतीय क्रमांक आर्य अभिजित कासार. मोठा गट प्रथम क्रमांक ज्योत्स्ना झेंडे, द्वितीय क्रमांक सोनाली खारकांडे, तृतीय क्रमांक मेघा पवार. उत्तेजनार्थ सई अभिजित कासार, प्रणाली नागेश येसुगडे.
आज बापूसाहेबांच्या जयंतीनिमित्त रांगोळी स्पर्धांचे नियोजन केलेले आहे. या रांगोळी स्पर्धेत अनेक स्पर्धकांनी सहभाग घेतलेला आहे. तसेच या रांगोळी स्पर्धेत अनेक विविध सुंदर सुंदर रांगोळ्या व संदेश देणाऱ्या रांगोळ्या काढलेल्या आहेत. आणि मी सुद्धा मी आणि माझ्या भावाने सुद्धा या रांगोळी स्पर्धेत सहभाग घेतलेला आहे. माझी नम्र विनंती आहे की दरवर्षी या प्रकारे रांगोळी स्पर्धा घेऊन बापूसाहेबांच्या स्मृती जपाव्यात. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रीती प्रमोद जाधव. मी आज अ, रांगोळी स्पर्धेच्या निमित्तानं स्त्री बळी अ, जे होतात, म्हणजे आज समाजात जेवढं आजकाल वाईट चालू आहे, अ, म्हणजे स्त्रीचा बळी जातोय हुंड्या कारणाने, बलात्कार जे होत आहेत ना, त्या थीमनुसार, म्हणजे त्या अ, ह्याच्यानुसार मी आज ही रांगोळी काढली, जेणेकरून एक समाजात चांगला संदेश जावा की अ, जे काय घडतंय त्याच्याकडे जरा थोडंफार लक्ष जावावं, अ, जेणेकरून अ, माणसांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलावा, ह्या बाबतीत आज ही रांगोळी काढली आहे. धन्यवाद.